नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची बर्फी, म्हणजेच ओल्या नारळाच्या मौसूद अशा वड्या की ज्या तोंडात टाकताच पटकन विरघळतात आणि इतक्या मौसूद होतात की कोणीही ते खाऊ शकतं. अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतात, इतक्या मौसूद होतात. आणि ही वडी बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी 20 ते 25 मिनिटात पटकन ही वडी बनवून तयार होते. त्यामुळे ऐन वेळेला जरी आपल्याला वडी बनवायची असेल तरी आपण झटपट ही बनवू शकतो. तर चला पाहूया आपण आता नारळाची वडी कशी तयार करायची ते. तर वडी बनवण्यासाठी आपण ओला नारळ खवणून घेतलेला आहे. या ठिकाणी मी 1.5 नारळ खवणून घेतलेला आहे. तर याचा आपल्याला कप मेजरमेंटनी 2 कप एवढा आपण खवणलेला नारळ घ्यायचा आहे. तर जेवढा आपण नारळ घेणार आहोत त्याच प्रमाणात आपण पुढचं साहित्यसुद्धा घेणार आहोत. त्यामुळे आपल्याला खवणलेला नारळ हा अशा प्रकारे मेजर करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण खवणलेला नारळ मेजर करतो त्यावेळी अशा प्रकारे एकदम दाबून असं कपामध्ये भरून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही जर वाटीने मोजणार असाल तरी वाटी भरताना सुद्धा एकदम प्रेस करून भरायची, म्हणजे हा नारळ हलका असतो त्यामुळे वजनाला थोडा कमी बसतो. तर अशा प्रकारे आपण 2 कप एवढा ओला नारळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 कप एवढी साखर घ्यायची आहे. तर जेवढा नारळ आपण घेणार आहोत त्याच्या अर्धी आपण साखर घेतलेली आहे. आता आपण याला पहिल्यांदा बारीक करून घेऊया. तर पहा, अशा प्रकारे साखर आणि नारळ एकत्र असं आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साई घालायची आहे, म्हणजेच दुधावरची साय आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तर मी 2 दिवसाची दुधावरची साय काढून ठेवलेली होती, त्यामुळे ती 1 कप एवढी भरते. तर आपल्याला या ठिकाणी 1 कप एवढी क्रीम वापरायची आहे किंवा 1 कप एवढी आपल्याला दुधावरची साय वापरायची आहे. तर क्रीम वापरण्याऐवजी जर घरची साय तुम्ही वापरली तर या वडीला टेस्ट खूपच सुंदर येते. आता हे एकत्र आपण बारीक करून घेऊया. तर पहा, छान अशी आपली सर्व जिन्नस बारीक करून झालेले आहेत. पहा, या प्रकारे एकदम क्रीमी टेक्स्चर येतं. तर या पद्धतीचंच आपल्याला या मिश्रणाचं टेक्स्चर लागणार आहे. आता यामध्ये साखर, नारळ, त्याचबरोबर दुधावरची साय हे संपूर्ण एकत्र झालेलं आहे. आता आपण याची वडी बनवण्यासाठी पहिल्यांदा एका कढईमध्ये 1 चमचाभर तूप घ्यायचं आहे. तूप पहिल्यांदा तापू द्यायचं. तर आपण पहिला चमचाभर तूप यासाठी घातलेलं आहे की जे मिश्रण आपण कढईमध्ये ओतणार आहोत ते कढईला लागायला नको, यासाठी आपण थोडंसं तूप आधी या कढईला लावून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मिश्रण बनवून ठेवलेलं आहे तेच आता यामध्ये संपूर्ण घालायचं आहे. सुरुवातीला आपण फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि पहिल्यांदा हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण मीडियम फ्लेम ठेवून हे मिश्रण आटवायला घेणार आहोत. आटवताना आपण एकसारखं याला ढवळत राहायचं आहे. जर आपण ढवळणं थांबवलं तर कदाचित हे मिश्रण कढईला लागू शकतं. त्यासाठी मीडियम फ्लेम ठेवून एकसारखं असं आपल्याला ढवळतच राहायचं आहे. वडी बनवताना आपण अजिबातसुद्धा दुसरं कोणतंही काम करायला घ्यायचं नाही, म्हणजे एकसारखा असा आपल्या वडीचा रंगसुद्धा तयार होतो. रंग हा तांबूस येऊ नये यासाठी आपल्याला मीडियम फ्लेम ठेवूनच याला आटवायचं आहे. आपण हाय फ्लेम केली तर याचा रंग हा बदलू शकतो. तर पहा, पहिले 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर अशा प्रकारे छान असं मिश्रणाला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे मिश्रण एकसारखं असं उकळत आहे. तर या प्रकारे छान त्याच्यामध्ये बुडबुडे सुटायला सुरुवात होते आणि हे चटके आपल्या हाताला बसू शकतात, हातावर हे जर उडले तर. त्यामुळे समोरच्या बाजूने एखादं झाकण किंवा ताटली अशी पकडायची की ज्यामुळे हे बुडबुडे आपल्या अंगावर उडणार नाहीत. तर हे आणखी 5 मिनिटासाठी आपण असंच ढवळून घ्यायचं आहे आणि आटवत राहायचं आहे. आपल्याला कुठल्याही स्टेजला या ठिकाणी हाय फ्लेम अजिबात करायची नाही, म्हणजेच वडीचा रंग हा अजिबात चेंजसुद्धा होणार नाही आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा एकसारखी अशी आपली चेंज होत राहील. तर आपल्याला एकदम दाटसर असं मिश्रण करून घ्यायचं आहे, त्यामुळे मीडियम फ्लेम ठेवलेली आहे. तर पहा, जसं जसं हे मिश्रण आटायला सुरुवात होते तसं तसं या बुडबुड्यांची संख्यासुद्धा वाढते. तर या प्रकारे पहा, छान आता मिश्रण दाटसर व्हायला लागलेलं आहे. आता आणखी 5 मिनटं झालेली आहेत. तर या प्रकारे पहा, मिश्रण पहिल्यापेक्षा आणखी थोडंसं दाटसर आलेलं आहे. तर आपण आणखी 5 मिनटं याला याच पद्धतीने ढवळून घेणार आहोत आणि याला थोडंसं आपण आटवून घेणार आहोत. तर या प्रकारे आपल्याला ही प्रोसिजर फॉलो करायची आहे आणखी 5 मिनटासाठी. तर आता 5 मिनटं झाल्यावर तुम्ही पाहू शकताय आपलं मिश्रण आणखी दाटसर झालेलं आहे. आता या स्टेजला मी एकदम आपली फ्लेम आहे गॅसची ती एकदम लो करून ठेवलेली आहे, कारण मिश्रण ही लागण्याची शक्यता असते आणि मिश्रण जर कढईला लागलं तर आपल्या वडीचा रंग बदलण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं जेव्हा मिश्रण जास्त आटलेलं असतं त्यावेळेला आपण अगदी लो फ्लेम ठेवूनच याला आणखी थोडंसं रिड्यूस करून घ्यायचं आहे. तर पहा, या पद्धतीने आणखी 5 मिनटं आपण असंच याला आटवत ठेवणार आहोत. आता पहा, 15 मिनटं झाल्यानंतर या मिश्रणाला कन्सिस्टन्सी एकदम दाटसर अशी यायला लागलेली आहे. तर आणखी 5 मिनटं आपण मीडियम फ्लेम ठेवून याच पद्धतीने चमच्याने हलवून हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. तर पहा, मिश्रणाला किती दाटसरपणा आलेला आहे. 17 ते 18 मिनटं झालेली आहेत आपण आटवायला सुरुवात करून. तर आता यापेक्षा पुढे आपल्याला थोडासा घट्टसर हे मिश्रण करायचं आहे. तर या स्टेजला आपण आता गॅस हा एकदम लो करायचा, कारण इथून पुढे आपल्याला आता याची कन्सिस्टन्सी चेक करत राहायचं आहे. ज्यावेळी पूर्ण हा मिश्रणाचा गोळा एकसारखा असा कढई सोडायला सुरुवात करतो त्यावेळी आपण हे आटवणं बंद करायचं आहे. तर आता आपण मीडियम गॅसवर आणखी 2-3 मिनटं याला असंच हलवत राहणार आहोत.
आता पहा, 3 ते 4 मिनटं झाली की आणखीन हे मिश्रण दाटसर आलेलं आहे आणि आपल्याला आणखी 2 मिनटं याला अजून आटवावं लागणार आहे, कारण जोपर्यंत हा गोळा तयार होत नाही आणि कढई सोडायला सुरुवात करत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं असं हलवून आटवून घ्यायचं आहे. साधारणपणे आपल्याला आता 20 मिनटं झालेली आहेत मिश्रण आटवायला सुरुवात करून. तर आणखी 2-3 मिनटं आपण याला असंच कढईमध्ये एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा रंग अजिबात चेंज होत नाही आणि मिश्रण कढईला खालच्या बाजूला लागतसुद्धा नाही. तर पहा, अशा प्रकारे छान आता कढई सोडायला लागलेला आहे हा गोळा. तर या प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला वडी बनवण्यासाठी लागत असते. तर आणखी 1 मिनिटभर आपण असंच गरम कढईमध्ये हे मिश्रण फिरवत राहूया. वडीला छान असं टेक्स्चर येण्यासाठी आपण आणखी 2 मिनटं याला असंच गरम कढईमध्ये हलवत राहायचं आहे. फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे, त्यामुळे पहा मिश्रण कढईला लागायला सुरुवात झाली की आपण थोडंसं हे गॅस बंद करून टाकायचा आहे. तर या ठिकाणी पहा, मी गॅस बंद केलेला आहे आणि मिश्रण एकसारखं हलवत राहत आहे, कारण कढई गरम असते, त्यामुळे खालच्या बाजूला जर आपण असंच मिश्रण सोडून दिलं तर ते लालसर होण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस बंद केल्यानंतरसुद्धा आपण 1 मिनिटभर याला असंच हलवत राहायचं, म्हणजे मिश्रण थोडंसं थंड व्हायला सुरुवात होते आणि वडी सेट करायला आपल्याला सोपी जाते. तर या पद्धतीने पहा, इतपत आपल्याला कन्सिस्टन्सी वडीची लागणार आहे. तर आता यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया. 1 टेबलस्पून एवढी वेलची पावडर यामध्ये घालायची आहे आणि परत एकदा आपण हे संपूर्ण मिक्स करून घेऊया. वेलची पावडर ही मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम चालू करूया. एकदम लो फ्लेम ठेवून आपल्याला आणखी 1 मिनिटभर याला असंच कढईमध्ये फिरवत राहायचं आहे. हा गोळा तुम्ही पाहू शकताय, असा सेंटरला गोळा तयार झालेला आहे आणि तो कढई सोडत आहे. तर या पद्धतीनेच पहा आपली कन्सिस्टन्सी तयार व्हायला पाहिजे. अशा कन्सिस्टन्सीला जर हे मिश्रण आलं तर याची वडी थापल्यानंतर ती छान मऊसूद तयार होते, त्याचबरोबर वड्या तुटत नाहीत, एकसारख्या अशा तयार होतात. तर त्यासाठी या प्रकारचा आपल्याला गोळा हा लागणार आहे. तर हे मिश्रण आता आपल्याला वडी बनवून घेण्यासाठी तयार आहे. तर आता आपण ज्या ताटामध्ये वडी बनवणार आहोत त्या ताटाला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी स्टीलच्या ताटाला तूप लावून घेत आहे. तुम्ही जर बेकिंग ट्रेमध्ये याला सेट करणार असाल तरीसुद्धा चालेल, कारण बेकिंग ट्रे असेल तर चौकोनी छान आकाराच्या वड्या पडू शकतात. तर पहा, या ठिकाणी ताटामध्ये सुद्धा आपण वड्या पाडून दाखवणार आहोत. तर पहिल्यांदा ताटाला तूप लावून घेतलं की हे गरमागरम मिश्रण आपण पहिल्यांदा ताटात काढून घ्यायचं आहे.
आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला छान असं याला आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजेच आपण ताटामध्ये याला थापून घेणार आहोत. तर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते पसरवण्यासाठी एखाद्या पेल्याचा किंवा वाटीचा उपयोग करायचा आहे, म्हणजे हाताला आपल्या चटके बसत नाहीत. तर पहिल्यांदा मी पेल्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित असं प्रेस करून आपण ही संपूर्ण वडी ताटामध्ये पसरवून घ्यायची आहे. एकसारख्या जाडीवर आपल्याला वडी लागणार आहे, त्यामुळे आपल्याला हे मिश्रण पसरवताना सर्व बाजूनी एकसारख्या जाडीला पसरणार आहे याची आपण आता काळजी घ्यायची आहे. त्यामुळे पसरवताना व्यवस्थित असं हाताने प्रेस करतच, टॅप करतच पसरवायचं आहे. तर पहा, मिश्रण व्यवस्थित असं आपलं पसरवून झालेलं आहे. तर मिश्रण कोमट असतानाच पसरवायचं, म्हणजे त्याला आकार व्यवस्थित असा मिळतो. आता आपण यावरती काही ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तर काजू, पिस्ते, बदाम याचे आपण छान असे छोटे छोटे पीसेस करून ठेवायचे, म्हणजे आपल्याला ही वडी छान डेकोरेटसुद्धा करता येते. तर पहिल्यांदा आपण ड्रायफ्रूट्स यावरती पसरवून घेऊया आणि परत एकदा आपण याला व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकलेले वडीमध्ये छान बसले जातात, ते बाहेर पडत नाही. तर या प्रकारे 2 ते 3 टेबलस्पून एवढे बदाम बारीक करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर थोडे काजू आणि थोडे पिस्ते असं एकत्रच आपण एकदम बारीक असं करून घ्यायचं आहे. आणि या प्रकारे पहा, एकदम दाबून आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स आता वडीमध्ये बसवलेले आहेत, म्हणजे वडी दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. तर आता वडी तर थापून झालेली आहे. आपण 10 मिनिटासाठी याला थंड करून घेऊया, म्हणजे आपल्याला याच्या छान अशा चौकोनी आकाराच्या वड्या पाडता येतात. तर मिश्रण एकदम गरम असताना याच्या वड्या पाडायच्या नाहीत, कारण वड्या ह्या मऊसूद पडू शकतात. त्यासाठी आपण थोडा वेळ थांबायचं, म्हणजे हे पूर्ण मिश्रण थंड होतं. तर पहा, एक 5 ते 7 मिनटं थांबल्यानंतर छान वडी सेट झालेली आहे. तर आपण याला आता कट देऊन घेऊया आणि चौकोनी आकाराच्या आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता वडीचं थोडंसं मिश्रण काढून बघायचं. थंड झालं की एकदम असं गोळा असा मऊसूद होतो, कडक होत नाही, म्हणजेच आपली वडी मऊसूद होणार आहे. थोडंसं आपण केशराचं दूध घालणार आहोत. केशरचं दूध घातलं की वडी दिसायलाही सुंदर होते आणि चवीलाही मस्त लागते. त्यामुळे 8 ते 10 केशराच्या काड्या मी दुधामध्ये भिजत घातल्या होत्या, त्या आपण आता या वडीवरती घालून घ्यायच्या आहेत.
आता आपण या संपूर्ण वड्या पूर्णपणे थंड करून घेऊया आणि त्यानंतरच आपण या काढून पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण वडी काढताना कडेने सोडवून घ्यायची आणि त्यानंतर आपण हे काप अलगदपणे उचलायचे आहेत. तर सहज असे निघून येतात. तुम्ही पाहू शकताय वडी अगदी अलगदपणे ताटापासून सुटत आहे, म्हणजेच वडीची आपली कन्सिस्टन्सी आहे ती परफेक्ट झालेली आहे, म्हणजे वडी एकदम परफेक्ट सेट झालेली आहे. जर मिश्रण आपलं कमी शिजलेलं असेल किंवा कमी आटवलं गेलं तर ती वडी अशा प्रकारे सेट होत नाही. तर पहा किती छान अशा मऊसूद आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तोंडात टाकताच विरघळतात, इतक्या सुंदर या वड्या तयार होतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही या खाऊ शकतात, इतक्या छान चवीला होतात आणि इतक्या मऊसूद होतात. तर पहा आपण सगळ्या वड्या आता अशाच ताटापासून सोडवून घेऊया. आपल्याला ज्या आकाराच्या वड्या कापायच्या आहेत त्या पद्धतीने आपण कापू शकतो. या ठिकाणी मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट केलेल्या आहेत. तुम्हाला जर थोडंसं काईटचा आकार द्यायचा असेल तर तुम्ही तसाही आकार देऊ शकता. तर या प्रकारे पहा आपल्या मऊसूद अशा नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. एका ताटामध्ये आपण आता याला ठेवून घेऊया. तर यावेळी रक्षाबंधनला अशा प्रकारे तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूद अशी नारळाची वडी झटकीपट तयार करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून जरूर मला सांगा. तर पहा आपल्या नारळाच्या वड्या तयार आहेत. एक नारळाची वडी आपण मोडून पाहूया कशी झालेली आहे. पाहिलं ना किती मऊसूद आणि सुंदर अशी टेक्स्चर असलेली आपली नारळाची वडी तयार झालेली आहे. तर जरूर बनवून पहा. पद्धत अगदी सोपी आहे आणि अशा प्रकारच्या वड्या अगदी खूप कमी वेळामध्ये आपण बनवू शकतो. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. खात राहा आणि पाहत राहा Jyoti's Paripoorn kitchen. Thank you for watching. Take care and bye bye.